गेले काही दिवस आपण बघतोय, या मतदारसंघाचे लोकसभेचे खासदार नारायणराव राणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि मनसे पक्षावर सातत्याने टीका करत आहेत. ॲक्च्युली टीका करताना त्यांनी थोडं भान ठेवलं पाहिजे होतं की लोकसभा निवडणुकीच्या वेळी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या मतदारसंघात नारायण राणे यांच्यासाठी कणकवलीत जाहीर सभा घेतली होती. त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्ये सुद्धा एक मनसेची जाहीर सभा झाली होती आणि या दोन्ही जाहीर सभांनंतर या मतदारसंघात नारायण राणे यांना पोषक वातावरण निर्माण झालं होतं. मनसेच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जीवतोड काम करून लोकसभा निवडणुकीत नारायण राणे निवडून यावेत यासाठी प्रयत्न केले आणि नारायण राणे निवडून देखील आले. हे केलेले उपकार नारायण राणे यांनी विसरू नयेत आणि जेव्हा बोलतो आपण काय बोलतो याचं भान ठेवावं, एवढी एक अपेक्षा, माफक अपेक्षा आम्ही सर्वजण व्यक्त करतो आहे. निदान मैत्रीची तरी जाणीव ठेवावी एवढी एक अपेक्षा आमची आहे. आणि ह्याच्या पुढे देखील नारायण राणेंनी काय आपण टीका करतोय, कुठली टीका करतोय याचा विचार करावा, एवढी एक अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.